महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
झोपडपट्टीतील अरुंद गल्लीत अडकली गरोदर गाय, अग्निशमन दलाने अशी केली सुटका. पुण्यात एका झोपडपट्टीतील गल्लीत गाय अडकल्याची घटना घडली. पुण्यातील ताडीवाला रोड येथील अरुंद गल्लीत 8 महिन्याची गरोदर गाय अडकली. झोपडपट्टीतील गल्लीत गाय अडकल्यानंतर अग्निशमन दलाची दोन्ही वाहने दाखल होत सुटकेसाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. काही तासांच्या प्रयत्नानंतर अग्निशमक दलाच्या जवानांनी गरोदर गायीची सुटका केली. त्यानंतर स्थानिकांनी गायीच्या सुटकेचा निश्वास सोडला. पुण्यातील ताडीवाला रोड येथील झोपडपट्टीत एका अरुंद गल्लीमध्ये 8 महिन्यांची गरोदर असलेली गाय अडकली होती. गाय अडकल्याने अग्निशमन दलाची दोन्ही वाहने दाखल होत सुटकेसाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. गाय अडकल्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी सेफ्टी बेल्ट, रस्सी, पुली अशा विविध उपकरणांच्या सहाय्याने अडकलेल्या गायीला बाहेर काढण्यास सुरुवात केली. यावेळी यल आकार अरुंद गल्लीमुळे मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. पुली लावून गायीचे अडकलेले पाय बाहेर काढून उभे करण्याचा प्रयत्न केला. जवळपास सर्व प्रकारे प्रयत्न करीत असताना मदतीकरता वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीम दाखल झाली. त्याचवेळी त्यांनीही विविध उपकरणे वापरत सुटकेचे प्रयत्न केले. शेवटी गल्लीमधील रहिवाशांच्या घराबाहेरील 4 जिने आणि कट्टे काढून हळुवारपणे गायीला बाहेर काढण्यात यश आले. या सर्व कामाकरता जवळपास 10 तासांचा अवधी लागला. गाय बाहेर येताच नागरिकांनी आनंद व्यक्त केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.